नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण झटपट बनणारी, चवीला अगदी अप्रतिम लागणारी रव्याची खीर कशी करायची हे बघणार आहोत. ही खीर करायला अजिबातही वेळ लागत नाही. आपण जरी घाई गडबडीमध्ये जरी असाल ना तरी पण ही खीर काही मिनिटातच तयार होते. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे, बदाम घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि पिस्ता घेतले आहेत. ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण तेलामध्ये ह्याला 1 मिनिट ह्याला परतून घेणार आहोत आणि त्यानंतर इथे आपल्याला चारोळी घालायची आहे आणि चारोळी आपल्याला नंतरच घालायची आहे, कारण की चारोळी पटकन करपल्या जाऊ शकते. त्यासाठी आपण चारोळी नंतर घातलेली आहे आणि तीही आपल्याला अर्धा मिनिट अशी परतून घ्यायची आहे. ड्रायफ्रूट कधीही खिरीमध्ये घालताना ना थोडंसंच रोस्ट करायचं आहे, जास्त करपवायचं नाही त्याला. रंग बदलेपर्यंत आपण ह्याला ठेवायचं नाही आहे, लगेचच ह्याला काढून घ्यायचं आहे. तर आता मी ते काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये इथे मी 3 चमचे रवा घेतलेला आहे. हा थोडा जाड रवा आहे आणि त्यानंतर आपला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. आणि तूप मी इथे 1 चमचाच टाकलेला आहे. 1 चमचा तूप हे पुरेसं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच करायची आहे. रवा छान भाजला गेला ना की खिरीमध्ये सुद्धा छान लागतो. दूध टाकल्यानंतर ना रवा छान असा फुलतो, त्यामुळे ना रवा ना छान भाजून घेतला पाहिजे. रव्याची खीर खायला तर खूप छान लागते, पण कधीकधी आपला अंदाज हा चुकतो. तर अशा वेळेला काय करायचं आहे की आपण ना रवा कमीच घ्यायचा आहे. केव्हाही रव्याची खीर करताना ना रवा आपल्याला कमी घ्यायचा आहे. इथे मी 4 जणांसाठी खीर करणार आहे, तर त्यामुळे मी इथे 3च चमचे रवा वापरलेला आहे आणि आपल्याला अर्धा लिटर दूध घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय बघा, रव्याचा कलर छान असा चेंज झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. इथे मी गरम दूध तापून घेतलेलं आहे आधी आणि त्यानंतर इथे मी ॲड केलेलं आहे. तुम्ही कच्चंसुद्धा दूध वापरलं तरी चालेल. इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध टाकताच रवा छान असा फुलतो आणि याला आपल्याला 2 ते 3 मिनटं पुन्हा असं शिजवून घ्यायचं आहे छान अशी खीर, त्यामुळे चव मात्र खूप छान येते. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी इथे साखर ॲड करायची आहे. साखरसुद्धा तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. जर गोड तुम्ही जास्त खात असेल, साखरेची क्वांटिटी थोडी जास्त वापरली तरी चालेल. पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
रव्याची खीर करताना रवा जर जास्त वापरलात ना तर त्याची चव बिघडू शकते, एकदम घट्ट होतो आणि ती खायला पण तितकी टेस्टी नाही लागत. त्यामुळे रवा आपल्याला कमी वापरायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी केसर घातलेला आहे. तुमच्याकडे जर केसर नसेल तुम्ही फ्रूट कलर जरी वापरलात तरीही चालेल, त्यामुळे पण खिरीला छान असा रंग येतो. आणि त्यानंतर इथे आपले ड्रायफ्रूट घालायचे आहे. खिरीला बघा काही छान रंग आले बघा, मस्त एकदम रंग आला आहे, त्यामुळे खायलाही तितकी टेस्टी लागते. आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. वेलची पावडर आपल्याला खीर झाल्यावरतीच याच्यामध्ये घालायची आहे. इथे मी 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे, त्यामुळे याचा स्वाद आणखीनच छान लागतो. एकदम लास्टला घातली ना की इलायचीची फ्लेवर मस्त एकदम त्याच्यामध्ये खिरीमध्ये उतरतो. रव्याची खीर पातळ असेल ना तर खायला मजा येते आणि जर घट्ट असेल ना तर ती खायला इतकीशी टेस्टी लागत नाही. त्यामुळे थोडीशी पातळ ठेवायची आपल्याला आणि पुन्हा उकळ थोडी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर खीर आपली झालेली आहे इथे, तर गॅस मी बंद करून घेते. खाण्यासाठी रव्याची खीर आपली तयार झालेली आहे. झटपट तयार होणारी रव्याची खीर तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.